नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गव्हर्नमेंट जॉब गुरु या मायबोली यूट्यूब चॅनलवर. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता येणार की नाही हे तुम्ही आता घरबसल्या चेक करू शकता. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण कसे चेक करायचे हे पूर्णपणे पाहणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला यादीत तुमचे नाव चेक करता येणार नाही. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जावा, जेणेकरून ही माहिती अनेकांना समजेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी मी खूप मेहनत करतोय, जेणेकरून तुम्हाला या योजनेबद्दल सगळी माहिती मिळेल. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने महिलांना पंधराशे रुपये दिले आहेत. त्याचप्रमाणे आता सत्तेत आल्यावर एकवीसशे रुपये देणार आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना पुढचा हप्ता मिळणार की नाही हे घरबसल्या आता तुम्ही चेक करू शकता. तर ते कसे करावे आपण ते चेक करू शकतो, ते आपण घरबसल्या आता तुम्ही चेक करू शकता. तर ते कसे आपण चेक करूया ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूयात. लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही स्टेटस चेक करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करायचे आहे. या लिंकवर जायचे आहे. त्यानंतर होमपेजवर लॉग इन करायचं. त्यानंतर खालील तुम्हाला लाभार्थ्याचं स्टेटस दिसेल. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांची यादी देखील जाहीर होईल. तर मग या यादीत तुमचे नाव असेल तरच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. लाडकी बहीण योजनेची ही यादी डाउनलोड करण्यासाठी गुगलवर सर्वप्रथम तुमच्या शहराच्या महानगरपालिकेचं नाव टाकायचं. जर धुळे हे तुमचं शहराचं नाव असेल तर धुळे कॉर्पोरेशन टाकायचं. त्यानंतर तुम्हाला माझी ladki bahin yojana लाभार्थी यादी हा पर्याय दिसेल. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला लाभार्थींची यादी दिसेल. यात तुम्ही तुमचे नाव चेक करू शकता. तर तुमचे नाव या यादीत असेल तर लगेच मला कमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव टाईप करून पाठवा. चला तर मग लाडक्या बहिणींनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे आवडला असेल आणि माहिती पूर्णपणे समजली असेल आणि तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुमचं नावही चेक केलं असेल. तर चला मग भेटूया पुन्हा एक अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.